तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? खूप दिवसांनी व्हिडिओ काढायला घेतला.
हो, इथं बाटल्या मिळतात.
आज चाललोय आम्ही अक्कलकोटला.
काय
सगळे आम्ही हो का, एक झोपले एक हे झाले. आता आबा काय म्हणतात, काय म्हणता?
इथं बाटल्या मिळतात.
पाण्याची बॉटल घ्यायची या. आबा म्हणतात पाण्याची बॉटल घेऊयात.
हो,
तर पाण्याची बॉटल घेऊयात. आता आम्ही चाललोय आता कुठे? स्वामींच्या दर्शनाला. तर आम्ही चाललोय हो का. इकडे आमच्या वहिनी साहेब बसल्यात. ओ वहिनी, दोन शब्द आमच्या व्हिडिओ मध्ये हाय म्हणा.
हाय करा, हाय करा.
नुसतं तोंडाने म्हणतात हाय,
Bye bye bye.
bye bye म्हणतात का? ही बघा, ही आमची भाची. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय म्हणा.
हा ग बाया बाया,
इकडे आबा, इथं आबा हाय करा.
हाय हाय.
हा आता आज चला.
टाक व्हिडिओ लगेच.
हा तर हाय, कोण हाय करते? आता बघा आम्ही अक्कलकोटच्या जवळ आले. अक्कलकोट राहिले किती किती किलोमीटर राहिले आबा?
वीस.
वीस किलोमीटर राहिले फक्त. तिकडे आबा, इकडे आधी. ही आधी इतकी लय ताप देती खूप.
नुसती वैताग वैताग देती.
हा वैताग वैताग देते. तर सगळे कंटाळून गेलेले. आता येईल. सगळ्यांनी खाऊन पिऊन बसले सगळे. आमच्या वहिनींनी लय खाल्ले सगळ्यांपेक्षा. तर आम्ही काही अर्ध्या तासात अक्कलकोट मध्ये असू.
मग
काय म्हणतो ऐकते का?
फायनली आम्ही अक्कलकोट मध्ये पोहोचलोय.
अरे
बोला बा,
तिथलं दर्शन करून गेलो असतो आधी.
कुठलं?
आमचा अवतार खूप खराब झालेला आहे, काय बोलू
ह्या पिराचं ह्या
हा
नका प्लीज.
पिराचं दर्शन करून गेलो असतो आधी. बरं चल,
आमचा अवतार
आज हा
आधी गाडी पार्किंगला लाव, परत चालत येऊ.
खराब आहे आमचा अवतार.
तर फायनली आम्ही अक्कलकोटला पोहोचलोय.
तिकडलं करून येऊ आधी सगळं
खूप दिवस झालं प्रतीक्षित होतो अक्कलकोट.
बर का.
हा बोला,
ती आधी ती करू मारुती ती.
तुम्ही म्हणसाल तसं आबा.
प्लीज आमचा अवतार खूप खराब आहे, काही बोलू नका.
तिथं जागा बघू दे मला गाडी लावायला आहे का.
हो अक्कलकोट मध्ये पोहोचलोय. या वहिनी, त्या वहिनी तिकडे जायचंय आपल्याला. काय पुढे घ्यायचं का इथं? घ्या
हे बघा, गंध लावून लावलेला चाललाय. आता इकडे सगळे थांबलात गंध लावण्यासाठी. हे छोटस बाळ गंध लावतोय. मम्मा धर. पोटात त्याचं
देते ती, थांबा.
गाडी पाहिजे गाडी.
गाडी.
काय झालं?
काय म्हणताय? त्याला गाडी पाहिजे.
काय पाहिजे म्हणतोय?
गाडी गाडी
गाडी गाडी पाहिजे
गाडी पाहिजे.
तिला खाली नको सोडू.
छोटस एकदम छोट बाळ आहे आणि ते म्हणतोय गाडी पाहिजे.
चल तुला जायचं कुठं आहे?
काय गाडी कसली पाहिजे? ही वाली? हा ये.
हा विचारा कितीला आहे?
हे हे आहे पाहिजे त्याला.
तीस ना? हा तीस.
भैया भैया
काका
हे कितीची? व्यवस्थित लावून द्या की.
पन्नास पन्नास रुपये क्वार्टर काढून पैसे.
द्या ना, काढा.
काढून
काढून द्या.
त्याला गाडी पाहिजे.
पट लांब लांब.
अरे सगळी माणसं
किती आहे? एक शंभर.
मामी एकत्र पे करा पैसे, एकत्र पे करा, मग नंतर पाठवा येईल.
हा.
त्या म्हणतात एकत्र करा, मग नंतर पाठवते. किती? पन्नास ना?
आम्ही इतक्या दर्शनाच्या जवळ आलोय ना, खूप जवळ आहे दर्शन दर्शनाच्या आम्ही खूप जवळ आहे खूप. आता मला माहित नाही आतमध्ये व्हिडिओ काढून देतात का नाही, पण शक्य तेवढं स्वामींना दाखवण्याचा प्रयत्न. हे बघा सीसीटीव्ही मध्ये पण स्वामी दिसायला लागले. खूप छान दर्शन होणार आहे असं वाटतंय स्वामींचं. काय माहित आत दाखवतात का नाही. मंदिरात व्हिडिओ काढायला परवानगी नाही.
मिले खूप आनंदी आहे.
करा. तो त्यांनी लाईट चालू केली.
हा, मी बघितलंय सगळं.
आरती निघाली हो इकडं इकडं घेतले माझा फोटो काढला. चला लिंबू टिंबू.